लाड़की चार चाकी वाहन माझी योजनेत बायकोला लाभ मिळावा यासाठी नांदगाव तहसील कार्यालयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मोर्चा काढत तहसीलदार सुनील सौदानी यांना निवेदन देण्यात आलं सर्व वाहन चालक मालक यांच्या बायका लाडकी बहीण या योजनेस पात्र असणार नाही कारण त्यांच्या नवऱ्याच्या नावावर चार चाकी गाडी आहे सरसकट महिलांना एस टीच्या सवलत देऊन महाराष्ट्र शासनानं प्रवासी वाहतूक करणाऱ्या चालक मालकांचे कंबर डेमोडले आहे परंतु आता ही प्रवासी आणि माल वाहतूक स्वतःची वापरत असलेली वाहने अशी कुठलीच वर्गवारी न करता महाराष्ट्र सरकारनं लाडक्या बहिणीच्या लाडकी बहीण या योजनेत अपात्र ठरवून नाराज केला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी करत महाराष्ट्रातील सर्व ड्रायव्हरच्या पत्न्यांनाही याचा लाभ मिळावा असं निवेदन तहसीलदार सौदानी यांना देण्यात आलं आहे महाराष्ट्र अतिशय चांगली सरकारने राबवली आहे पण ती जी खरंच गरज ज्यांना आहे त्यांनाच दिली गेली पाहिजे चार चाकी वाहन हे शक्यतो अशा आमच्याकडे महिला आहे की ज्यांचे रोजगार चालतात तर चार चाकी वाहनांना सुद्धा ती सवलत भेटली पाहिजे ही आमची इच्छा आहे सरकार नमस्कार मी कल्पना पवन दराडे नांदगाव तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सिन्हा ही म मा... ला माझे लाडकी बहीण ही योजना जी मांडलेली आहे ती सरकारने खूप छान मांडली पण त्यांनी अशा अटी निर्माण केल्या की के के ज्यांची स्वतःची फोर व्हीलर आहे त्यांना भेटणार नाही तर असं न करता त्यांनी सर्वांना दिली पाहिजे आता स्वतःची फोर व्हीलर जी आपल्या उदरनिर्वाहासाठी घेतलेली असते आणि शेतकरी लोकं पण पिकअप वगैरे घेतात तर त्यांच्या मालवाहतुकीसाठी असते त्यासाठी त्यांना पण ही योजना लागू पडली पाहिजे आणि सर्वांना त्याचे फायदे मिळालेले पाहिजे